खर तर, तर यवतमाळ हा यवतमाळच्या या मातीतून हरित क्रांतीचा उदय झाला रोजगार हमी योजनेचा जा उदय झाला पंचायत राजचा उदय झाला आणि प्रचंड ताकद या मातीनं राज्याला देशाला दिली तीच माती आता पाय घासून घासून मारत आहे त्या मातीवरचा शेतकरी रोज आत्महत्या करत आहे त्याची थोडी जाणीव त्याचं थोड्याही संवेदना सरकारमध्ये राहिलेल्या दिसत नाही जीत वसंतराव असते तर सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून निवड शेतकऱ्याच्या प्रश्न हाती घेऊन एक नवीन क्रांती केली असती परंतु ते सरकारला ती बुद्धी येत नाही पंढरपूरच्या पांडुरंगाला जाता आलं नाही पण मी माझं भाग्य समजतोय त्या शेतकऱ्याचा पांडुरंग या आमच्या वसंतराव नायकाच्या या गावी येऊन त्यांना नटम असतं मला होता आलं हे माझ्यासाठी भाग्याचं अत्यंत भाग्य माझ्यासाठी मी समजतो आणि याच निमित्तानं पंजाबराव देशमुखांच्या गावातून सुरू झालेली यात्रा चिंचलगाव आमचे साहेबराव करपे यांच्या गावातून तसंच समारोप आम्ही आता वसंतराव नाईकांच्या मूळ गावी गवली गवळी गावी आम्ही करतो आहे या स्मारकातच आम्ही चौदा तारखेला मुक्काम करू इथं चिंतन मंथन करू मौन पाळू चार वाजतापासून तर पंधरा तारखेच्या सकाळी सात वाजेपर्यंत आणि इथून आम्ही रवाना कर्जमाती केली तर आपली काय भूमिका दोन तारीख जिंदाबाद दोन तारखेला गांधी जयंती आहे त्या दिवशी आम्ही भगतसिंगगिरी करू